हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्ही पाहू शकता, आज माझं मी तुम्हाला 6पासून ते एक 11 वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर आता माझी साफसफाई सर्व काम झालेलं आहे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी करणार आहे उंबरठ्याचं लेपन. तर आज हरतालिकेचं व्रत आहे, त्यासाठी मी म्हणजे उंबरठ्याचं लेपन वगैरे सर्व काही करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, छान अशी मी हळद, गोमूत्र आणि हे चंदन, अत्तर हे सर्व मी एकत्र केलेलं आहे आणि हे एकत्र करून मिश्रण मी आता उंबरठ्यावर लेपन करणार आहे. तर हे लेपन म्हणजे सणासुदीला, आमोशाला, पौर्णिमेला, खास असा काही दिवस असला तर उंबरठ्याचं लेपन करावं. खूप छान होतं उंबरठ्याचे लेपन केल्यानं आणि आपल्याला पॉझिटिव्ह येते. तर मी अशी छोटेसं हे काढणार आहे, म्हणजे पाऊल काढणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, असं छानपैकी पाऊल काढायचं. कारण तुम्हाला सांगू का, जर उंबरठा आणि घराचं दारच आपलं म्हणजे अंगणच आपलं घराची कळा सांगतं असं म्हणतात, तसंच आहे. तर कुणीही जर एखादी व्यक्ती आपल्या दरवाजासमोरून गेली तर तिला म्हणजे किती कशाही भावनेने असली तरी पण आपले ही पूजा हे पाहून तिच्या मनातील पॉझिटिव्ह वाढते. तर अशा प्रकारे आपलं हे उंबरठ्याचं लेपन आणि साधी सिंपल मी ही रांगोळी काढलेली आहे. आणि जर काही असला कार्यक्रम तर खूप काम असतं धावपळीच्या याच्यामध्ये. आणि ही मी रंगोली मॅट बनवलेली आहे. ही रंगोली मॅट पण मी टाकून बघितली तर खूप छान दिसत होती. आणि हे माझं असं दरवाजा सुशोभित केलेला आहे. आणि आता आपण लागूया. तर मला आता कपडे धुवायचे आहेत, तर कपडे धुवून घेते आहे, कारण खूप सारे कपडे आहेत. आणि शिवाय आता पावसाळा चालू आहे, कारण सारखाच पाऊस येतो, त्यामुळं कपडे वाळतच नाही. तर त्यासाठी म्हटलं आधी कपडे वगैरे धुवून घ्यावं. तर मग हे मी कपडे धुवायला घेतलेले आहेत आणि कपडे लवकर धुतले तर लवकर वाळतात, नाहीतर सारखं आपल्याला उचलभेप करावं लागते. आणि त्यासाठीच मग मी म्हटलं आता हे आणि जाड कपडे तर लवकर वाळतच नाहीत, मग रोज एक टॉवेल धुवायला घेते, कारण की जेणेकरून एकत्र घेतले तर नाही वाळलं तर मग प्रॉब्लेम येतो. त्यासाठी मी रोज एक टॉवेल धुते. तर अशा प्रकारे माझे कपडे धुवून आता झालेले आहेत. आणि कपडे धुवून झालेले आहेत तर मग मी म्हटलं आता सगळं स्वच्छ करून घ्यावं. बाथरूम एकदा सगळं स्वच्छ केलं का मग याच्यामध्ये बाथरूममध्ये यायचं काम नाही. तर अशा प्रकारे मी माझं काम आवरलेलं आहे आणि सकाळी सकाळी फास्ट काम करते, कारण काही काम म्हणजे खूप सकाळची घाई असते, सगळ्यांनाच असतं, सगळ्यांना जायचं असतं, डबे हे ते सगळं काही फास्ट करावं लागतं. त्यामुळं रोजची आपली धावपळीचे जीवन आहे आणि हे आपल्याला रोजच असं करावं लागतं. जरी किती आपण लांब पळायचा प्रयत्न केला ह्या कामापासून तर कधीच पळू शकत नाही, कारण ती आपली वाटच पाहत असतं आणि आपण जे जागेवर आहे तेच राहतं. आपण नाही उचललं तर कोणीही उचलू शकत नाही. एखादीला मुलगी असेल तर ते करू शकते, पण मुलं तर अजिबात करत नाही, तुझं तू कर अशा प्रकारचं आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आता हे माझे भांडे पण झालेले आहेत, म्हणजे भांडे घासते आणि भांडे झाल्याच्या नंतर आपल्याला आता देवपूजा करून घ्यायची आहे. तर मी देवपूजेचंही सर्व साहित्य घेतलेलं आहे, म्हणजे सर्व तयारी केलेली आहे. काही म्हणजे अर्धी झालेली आहे, अर्धी करायची बाकी आहे. तर मग अशा प्रकारे मग माझे भांडे बिंडे घासून झालेले आहे, सर्व काम आवरलं आता. आणि ना हे फक्त म्हणजे चहा आणि नाश्त्याचे आहेत आणि स्वयंपाक बाकी आहे अजून. तर मग म्हटलं आज अगोदर देवपूजा हे वगैरे सगळं करून घ्यावं आणि नंतर दुपारच्या जेवणाची तयारी करूया. तर अशा प्रकारे मी माझं कामाचं रुटीन आहे. तर तुम्ही पाहू शकता किचन ओटा मी आपला साधा सिंपल नॉर्मल साफ केला, कारण आता परत स्वयंपाक करायचा, परत घाण होणार आहे. पण मग म्हटलं की आता घासलेच भांडे तर करून घ्यावं हाता, म्हणजे मी असं काम करते की हातासरशी करून घ्यायचा प्रयत्न करते, जास्त असा राडा पडून देत नाही, मला सवयच आहे पहिल्यापासून. आणि छोटंसं किचन असल्यामुळे म्हणजे राडा दिसल्यावर आवरत पण नाही, त्यासाठी हे माझं काम असं आहे. तर आता पहा क्लीन झालेला आहे आपला ओटा. आता मी देवपूजेला घेणार आहे. तर हे पहा देवपूजेला आपल्याला प्रथम अस्तर अंथरून घेतलं, नंतर दिव्याची पूजा केली, दिव्याच्या नंतर मग याची केली, गणपतीची केली आणि कलशही मांडला. आणि नंतर आता आपण ही काढणार आहोत, म्हणजे महादेवाची पिंड काढणार आहोत. तर महादेवाची पिंड मला आमच्या शेजारी एक ताई आहे, तिने मला वाळू दिलेली होती. ती तिने काशीवरून आणलेली तिच्या सासूबाईंनी, आणि ती ब्राह्मणच आहे, त्याच्यामुळे तिच्याकडे सर्व अवेलेबल आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी तिने वाळू दिलेली आहे, तिचा कलरही वेगळाच आहे आणि तिने दोन मला वाळू एकत्र करून दिल्या. तिच्या घरात अक्षरशः गोमूत्र, गंगेचं पाणी, काशीचं पाणी, सर्व काही बॉटल भरलेले आहेत आणि सर्व काही अवेलेबल. तर पाहू शकता खरंच ज्याचं काम त्यालाच येऊ जाणं असं म्हणतात ना, तसंच आहे. तर हे पाहू शकता माझं आता काम चाललेलं आहे.
महादेवाची पिंड काढण्याचं. तर ही महादेवाची पिंड मी काढलेली आहे अशा प्रकारे आणि दोन सख्या याच्याच केलेल्या आहेत वाळूच्याच आणि छान आलेल्या आहेत. कारण पूजा करताना मी मूर्ती नाही आणली, कारण इथे पुण्यामध्ये विसर्जन करायची कुठे काय असा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण जागाच नाही आहे आणि कोण जाणार इतकं कोणत्या नदीला, आणि अशा म्हणून मी त्या आणल्या नाहीत, कारण त्या विसर्जन करावं लागतात. मग आपली मी अशीच पूजा मांडली. आणि शेवटी पार्वतीने सुद्धा म्हणजे रानावनातच ही पूजा केलेली होती. जे जिथे अवेलेबल असेल त्यांनीच ही पूजा केली होती, असं काही नाही, पहिली काही मूर्तीच नव्हती. तर अशा प्रकारे मी केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छानपैकी अशी पूजा मांडलेली आहे. आणि ह्या केळीच्या पानावर, कारण जागा पुरलेली नाही म्हणून मी थोडंसं खाली मांडलेलं आहे. धूप दीप नैवेद्य सर्व काही मांडलेलं आणि ही अशी साधी सिंपल पूजा केलेली आहे मी. आणि ही आपली हरतालिकाला ओटीचं सामान अर्पण केलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. नथ, कानातले, टिकली, आरसा, कांगवा, बांगड्या, कुंकू, काजळ, तेल सर्व काही मी असं. आणि हे बिचव्या पण आहेत. अशा प्रकारे मी सर्व काही म्हणजे देवीला अर्पण केलेलं आहे. आणि अशी माझी साधी सिंपल पूजा होती. आणि नंतर मी धूप दीप दाखवून नैवेद्य आणि क्लिपासुद्धा मांडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. दोन तुपाचे दिवे लावलेले आहेत साईडनी आणि वरती सर्व पूजा मांडलेली आहे अशा प्रकारे. तर जेवढं अवेलेबल होतं तेवढं मी मांडलेलं, जे नाही ते, कारण इथे आम्ही स्वतः पानं तोडून आणले, कारण खूप हे करतात ना पानं, म्हणजे कशाचे पण देतात, त्यापेक्षा आम्ही स्वतः तोडून आणले. आणि ही अशी माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी आपली सिंपल अशी ही देवपूजा केलेली आहे. आणि तुम्हाला माझी पूजा कशी वाटली आणि कशी आहे ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पूजा झालेली आहे. आणि खूपच म्हणजे साईडने रांगोळी वगैरे सर्व काढलेली, आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि कहाणीसुद्धा वाचलेली आहे. अशा प्रकारे मी माझी पूजा केलेली आहे. हरतालिकेचं व्रत हे अशा प्रकारे करतात आणि हा उपवास सोडत पण नाहीत, कारण हा उपवास डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात. आणि अशा प्रकारे मी माझ्या पूजेची मांडणी केलेली आहे. काही चुकलं असेल तर माफ करा आणि नेक्स्ट भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि कमेंट करूनही सांगा काही चुकलं असेल तर. जेवढं मला माहीत आहे तेवढं मी करायचा प्रयत्न करते. आणि नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत.